नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण नागपंचमी स्पेशल अगदी पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे पुरणाचे दिंड आणि पुरणाचे कान्होले. तर अगदी घराघरात हा नैवेद्य नागपंचमीकरता बनवला जातो आणि कदाचित प्रत्येकांची पद्धती वेगळी असू शकते, पण मी अगदी सोप्या पद्धतीने पटकन करता येईल असा हा नैवेद्य आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पुरणाचे दिंड आहेत, अर्थात पुरण आपल्याला तयार करून घ्यावं लागेल. यासाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ. आता याचबरोबर समप्रमाणामध्ये मी साखर वापरली आहे, म्हणजे जेवढी डाळ असेल तेवढीच साखर. साखरेऐवजी तुम्ही किसून गूळ घेतला, गुळाची पावडर वापरली तरी चालेल, पण मी इथे साखर वापरलेली आहे. एक चमचाभर छोटा चमचा आहे त्यांनी हळद पावडर, म्हणजे पुरणाला कलर खूप छान येतो. साधारणतः एक ते दीड चमचा साजूक तूप आणि लगेच आपण इथे एक अर्धा टीस्पून वेलची पावडर घेतलेली आहे. याचबरोबर चवीनुसार मीठ आणि थोडंसं जायफळ. आता इथे एक जरी जायफळ घेतला असेल तर यातला थोडासाच भाग मी खिसून वापरणार आहे. तर यासाठी आपण साधारणतः दोन वाटी कणिक घेतलेली आहे किंवा गव्हाचं पीठ म्हणता येईल. तर सुरुवातीला ही कणिकसुद्धा आपल्याला मळून ठेवायची आहे, पण त्या अगोदर आपण पुरणाची तयारी करूया. पुरण पटकन व्हावं याकरता मी कुकरचा वापर केला आहे. तर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या अशा अशा भाग कंटेनरमध्ये सुद्धा शिजवू शकता, पण जसं की तुमच्याकडे अवेलेबल असतंच कुकर आणि ते अगदी पटकन होण्यासाठी मी कुकरचा वापर केला आहे. एक वाटी डाळ आपण कुकरमध्ये टाकून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर साधारणतः डाळीच्या दुप्पट मी पाणी वापरलेलं आहे, दोन वाट्या. यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर हळद टाकून घेऊया, म्हणजे डाळीला कलर खूप छान येतो आणि पुरणाचा जो कलर आहे तो अगदी पिवळा छान दिसतो. यासाठी मी हळदीचा वापर केला आहे. नसेल वापरत तुम्ही, नाही वापरलं तरी चालेल. आता कुकरचं झाकण लावून साधारणतः दोन ते तीन शिट्ट्या करून घ्या. आता जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तर तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला कणिक भिजवून घेऊया. दोन वाट्या कणिक होती किंवा दोन वाट्या गव्हाचं पीठ होतं, यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि साजूक तूप घेणार आहे साधारणतः एक चमचाभर. या पद्धतीने सगळं तूप मिक्स केलं की कणिक जी आहे या पिठाची ती मऊसर होते आणि दिंडसुद्धा अगदी सॉफ्ट होतात वरून. यासाठी आपण इथे साजूक तुपाचा वापर केला आहे. ज्यांना तेल वापरायचं आहे त्यांनी तेलही वापरलं तरी चालेल. आता नागपंचमी म्हणलं की बऱ्याच जणांकडे वेगवेगळा नैवेद्य असतो, तर बरेच जण या दिवशी तवा ठेवत नाहीत किंवा तव्याचा वापर करत नाहीत, काही जण कट करत नसतात.
तर प्रत्येकांच्या पद्धती या वेगवेगळ्या आहेत. आमच्याकडे नागपंचमीला कानोले आणि पुरणाच्या दिंड्याचा नैवेद्य असतो. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, खूप खूप सोपी पद्धत आहे. आता आपण कणिक भिजवून घेतलेली आहे आणि हे मुरण्यासाठी साधारणतः झाकण लावून आपण बाकीचं प्रिपरेशन तयार होईपर्यंत हे असंच ठेवून देऊया. तर आता बाजूला पीठ ठेवून दिले आणि इकडे आपण तीन कुकरच्या शिट्ट्या घेतलेल्या आहेत. डाळ आपली व्यवस्थित मऊसर शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आता डाळीमध्ये जे काही शिल्लक पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही असंच याचं पुरण बनवायला घेतला तर तुमचं पुरण हमखास पातळ होईल किंवा डाळीमध्ये पाणी जर शिल्लक असेल तर पुरण बऱ्याचदा पातळ होतं. यासाठी आपल्याला या पद्धतीने एखाद्या स्ट्रेनरचा किंवा चाळणीचा वापर करून ही डाळ चा या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. जे काही शिल्लक पाणी असतं डाळीतलं त्या डाळीच्या पाण्याचा वापर करून कटाची आमटी बनवली जाते. पण आज मी केवळ तुम्हाला पुरणाचे दिंड आणि कान्होले दाखवत आहे. तर हे पाणी फेकून न देता याच पाण्याचा वापर करून कटाची आमटी बनवतात किंवा पुरणाची आमटी म्हणतात त्याला. आता आपण पुरण बनवतोय, यासाठी चाळणीतनं पूर्ण पाणी निथरून घेतल्यानंतर यामध्ये डाळ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी कढईचा वापर केला आहे, हवं तर पातेलं असेल तर त्याही तुम्ही पुरण शिजवून घेऊ शकता. सुरुवातीलाच दोन ते तीन मिनटं डाळ ड्राय करून घ्यावी. जे काही शिल्लक पाणी असतं ते ड्राय झालं की लगेच आपण यामध्ये साखर किंवा गूळ टाकावा. म्हणजे काय होतं, जर सुरुवातीलाच डाळीमध्ये पाणी शिल्लक असेल आणि अशा वेळी तुम्ही जर साखर आणि गूळ ॲड केला तर तुमचं पुरण थोडंसं पातळ होतं किंवा शिजायला किंवा पुरण तयार व्हायला थोडासा वेळ लागू शकतो. तर यासाठी थोडंसं डाळ ड्राय करून घ्या, त्यानंतर साखर टाका. साखर टाकली की ऑटोमॅटिकली पाणी सुटतं त्याला आणि लगेच यामध्ये एक चमचाभर वेलची पूड आणि थोडीशी जायफळ पूड आपण मिक्स केली आहे. जायफळ तुम्ही मिक्सरला कुटून त्याची पावडर बनवून घेऊ शकता किंवा या पद्धतीने एखाद्या किसणीचा वापर करून किसून घेऊ शकता. आता मस्तपैकी याचा फ्लेवर जो आहे पुरणाचा खूप छान येतो किंवा सुगंध दरवळतो ज्यावेळी पुरण पूर्णपणे तयार होत असतं. आता याच पद्धतीने परत एकदा सतत हलवून शिजवून घ्या. आता थोड्या प्रमाणात असल्यामुळं मी इथे ग्राइंडरचा वापर करत नाही आहे किंवा मिक्सरचाही वापर केलेला नाही आहे. केवळ आपण या पद्धतीने एका स्मॅशरचा वापर करून हे पुरण तयार करून घेतोय. पुरण शिजत आलं किंवा थोडंसं पातळसर असेल अशाच वेळी आपल्याला या पद्धतीने हे पुरण प्रेस करून घ्यायचं आहे. पण यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची डाळ ही व्यवस्थित शिजली पाहिजे. अगदी मऊसर डाळ शिजावी म्हणजेच पुरण अगदी मिळून येतं किंवा लोण्यासारखं अतिशय सॉफ्ट होतं.
आता तुम्हाला जर असं करायचं नसेल तर पुरण यंत्राने पुरण गाळून घेऊ शकता किंवा पुरणाची एक चाळणी असते त्यानेही तुम्ही गाळून घेऊ शकता. पण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इकडे दाखवण्याचा ट्राय केलेलं आहे. तर या पद्धतीने पुरणसुद्धा खूप जास्त मिळून येतं आणि अगदी सॉफ्ट तयार होतं. तुम्ही पाहू शकता पुरण आपलं इथे या पद्धतीने तयार झालेलं आहे आणि आपण याच पुरणाचा वापर करून पुरणाचे दिंड आणि कान्होले बनवतोय. यासाठी पुरण अगदी मऊसर आपण तयार करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला यापेक्षाही अगदी मिळून येत नसेल किंवा थोडंसं ओबडधोबड वाटत असेल तर हमखास पुरण यंत्राचा वापर करा. आता पुरण अजून जास्त टेस्टी व्हावं यासाठी मी यामध्ये एक चमचाभर साजूक तूप ॲड केलेलं आहे, जेणेकरून पुरणाची टेस्ट अजून जास्त छान येईल. तर आता या पद्धतीने दाटसर पुरण तयार झालं की लगेच एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्या, थोडंसं थंड करून घ्या आणि याचे आपण दिंड बनवून घेऊया. पुरण थंड झालंय आणि पुरणाचा या पद्धतीने गोळा होतोय, म्हणजे कुठंच तुमचं पुरण चिकट किंवा पातळ झालेलं नाहीये याचा अर्थ. आता थोडंसं कणकेचा गोळा घेतलेला आहे, अगदी पुरीच्या आकाराचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि जसं आपण पुरी लाटतो त्याच पद्धतीने ही लाटून घ्यायची. खूप जास्त पातळही नाही आहे आणि खूप जास्त अशी जाडही नाही आहे, मध्यम आकाराची या पद्धतीने एक लाटी तयार करून घ्या. आता मी सुरुवातीला तुम्हाला पुरणाची दिंड दाखवते आहे आणि हे वाफण्यासाठी थोडंसं जर तुम्ही पातळ ठेवली तर ते लवकर वाफतातही आणि म्हणजेच ते लवकर शिजतातही. आता या पद्धतीचं आपण पुरी किंवा लाटी लाटून घेतल्यानंतर एक चमचाभर पुरण घ्यायचं आहे आणि लाटीच्या मधोमध ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने. हवं तर पुरणाची क्वांटिटी इच्छेनुसार थोडंसं कमी जास्तमध्ये भरलं तरी चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने करावं. दिंड बनवत असताना पुरीच्या लेफ्ट साईडचा भाग किंवा राईट साईडचा भाग किंवा दोन्ही बाजूनी या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. एकावर एक लाटी आली पाहिजे, अर्थातच ती सुटणार नाही वाफल्यानंतर, आणि त्याला व्यवस्थित प्रेस करून घ्या. तर खालच्या बाजूनी या पद्धतीने आपल्याला एक फोल्ड मारायचं आहे आणि वरच्या साईडनी अगदी पॉकेट कसं तयार करतो त्या पद्धतीनेच चौरस आकारामध्ये हे दिंड बनवून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांकडे दिंड वेगळ्या पद्धतीने बनवत असतील, पण मी माझी पद्धत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला ही पद्धत आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा या नागपंचमीला. आता या पद्धतीने पाच एक दिंड मी पुरणाचे बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे दिंड आपल्याला स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही एखाद्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊ शकता आणि कढईमध्ये पाणी ठेवून ती चाळणी त्यावर ठेवून द्यायची, त्यावर एखादी झाकण लावायचं. जर तुमच्याकडे हळदीचे पानं असतील तर नक्कीच त्याचा वापर करा. हळदीच्या पानामध्ये पुरणाचे दिंड वाफवून घेतल्यानंतर ते अजून जास्त फ्लेवरफुल होतात.
आता या पद्धतीने आपण दिंड एखाद्या स्टीमरमध्ये ठेवून याला लीड लावूया आणि एक दहा ते बारा मिनिटासाठी मीडियम गॅसवर आपण हे दिंड स्टीम करून घेऊया किंवा वाफवून घेऊया. तर आता दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला कान्होले दाखवते. यासाठी ऑलरेडी मी एक लाटी तयार करून घेतलेली आहे या पद्धतीने. तर सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी मीडियम साईजची लाटी तयार करून घेतली आहे. एक ते दीड चमचा पुरण आपल्याला यामध्येही भरून घ्यायचं आहे आणि जसं आपण करंजी करतो त्याच पद्धतीने करायचं आहे. पण कान्होले करत असताना बरेच जण त्याला मुरड घालतात, तर त्यासाठीच मी तुम्हाला हा प्रकार दाखवलेला आहे. पण अगदीच वेळ नसेल आणि ज्यांना कुणाला मुरड घालता येत नसेल त्यांनी सरळ करंजीचा साचा असतो त्यामध्ये पुरणाचे दिंड बनवावेत किंवा या पद्धतीने जसे व्हिडिओमध्ये दिसतंय असे प्लेन तुम्ही कानोले जरी केले तरी चालतील. पण मी तुम्हाला इथे मुरड घालण्यासाठी दाखवलेला आहे हा व्हिडिओ. अगदी सोप्या पद्धतीने मुरड या पद्धतीने तुम्ही घालू शकता. केवळ अंगठ्याचा वापर करायचा, पीठ पाठीमागच्या साईडला ओढायचं आणि त्याला फोल्ड करायचं. तर अगदी सोपी पद्धत आहे मुरड घालण्याची. मुरड घातलेले कानोले हे अगदी नागपंचमीला नैवेद्याकरता वापरले जातात. पण ज्यांना कुणाला अगदी वेळच नसेल तर अशाने सरळ सरळ करंजीच्या साच्यामध्ये तुम्ही हे कानोले बनवून घ्या. याच पद्धतीने पूर्ण कानोला मी मुरड घालून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर मुरड आपण इथे घातलेली आहे आणि कानोला अगदी मीडियम साईजचा तयार केला आहे. पण मी बाकीचे कानोले वेळ नसल्यामुळं करंजीच्या साच्यामध्ये तयार करून घेतलेले आहेत. त्याला छान अगदी लहान अशी डिझाईनसुद्धा आलेली आहे. तर हे कानोले आपण तळून घेत आहोत. तर बरेच जण वाफवून घेतात, कोणी तळून घेतात. तर कानोले आम्ही तळून घेत असतो. तर तळण्याच्या अगोदर मी स्टीमरमध्ये एकदा चेक केलं तर आपले पुरणाचे दिंड व्यवस्थित वाफवून तयार झालेले आहेत, परफेक्ट शिजलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर दुसऱ्या साईडला कानोल्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेलही छान कडकडीत गरम झालं आहे. आता अलगद हाताने हे कानोले टाकून घ्या आणि झारीच्या साह्याने वरच्या साईडने तेल टाका, म्हणजे कानोले छान तळले जातील. वरची साईड पूर्णपणे कुरकुरीत आणि आतून असे सॉफ्ट हे आपले पुरणाचे कानोले तयार होतील. तर पहा, गोल्डन आकाराचे किंवा गोल्डन छान असा कलर येईपर्यंत आपण कानोले तळून घेतलेले आहेत. आता बाकीचे कानोले एकाच वेळी तळले तरी चालतील. मी साधारणतः चार पाच कानोले आणि एक चार ते पाच पुरणाचे दिंड बनवलेले आहेत. इच्छेनुसार किंवा तुमच्याकडे जेवढे बनवत असतील त्या पद्धतीने तुम्ही बनवून घ्या. तर हे आपले कणकेचे कानोले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. उद्याच नागपंचमी आहे आणि नागपंचमीला हा नैवेद्य दाखवला जातो. तर आमच्याकडे केवळ दिंड आणि कानोल्याचा नैवेद्य असतो. बरेच जण भाताचाही दाखवतात, तर कुणाकडे भात ह्या नागाला दाखवला जात नाही. तर तुम्ही ज्या पद्धतीने नैवेद्य बनवत असाल त्या पद्धतीने बनवा, पण नक्की एकदा जर तुम्हाला वेळ मिळालाच तर हे पुरणाचे दिंड आणि कान्होले ट्राय करा. खूप जास्त टेस्टीही होतात आणि अगदी साधा सरळ नैवेद्य आहे. नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला आपल्या रेसिपी आवडतच असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.